कोल्हापुरातील दसरा चौक इथल्या एका बँकेत अमीर शेख कामानिमित्त गेले होते. त्यांची नजर चुकवून एका व्यक्तीनं शेख यांचा 1.5 लाख रुपये किमतीचा मोबाईल चोरून नेला होता. दरम्यान शेख यांनी लक्ष्मीपुरी पोलिसांची मदत घेतली. हवालदार गजानन परीट यांनी पाठपुरावा करत तामगाव इथून अवघ्या 2 तासात हा मोबाईल हस्तगत करत मूळ मालकाला मिळवून दिला. कोल्हापुरात अमीर शेख हे व्यावसायिक आहेत. बँकेतील कामानिमित्त ते आज दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास दसरा चौकात गेले होते. पैसे भरतेवेळी त्यांनी आपला मोबाईल काउंटरवर ठेवला होता. याच दरम्यान बँकेत आलेल्या एका ग्राहकानं त्यांचा मोबाईल उचलला आणि आपल्या बॅगेत टाकला. त्याचवेळी बँकेतील लाईट गेली. या संधीचा फायदा घेऊन त्या अज्ञात ग्राहकानं तिथून पोबारा केला. ही घटना काही क्षणात घडली. पुढच्या क्षणी अमीर शेख यांना मोबाईल चोरीला गेल्याचं लक्षात आलं. त्यांनी बँकेच्या मॅनेजरला याबाबत सांगितलं. मॅनेजरनी पोलिसात याबाबत माहिती दिल्यावर लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यातील हवालदार गजानन परीट यांनी वेगानं तपास सुरू करत संबंधित बँकेतील CCTV तपासून मोबाईल चोरलेल्या संबंधित व्यक्तीचा छडा लावला. करवीर तालुक्यातील तामगाव इथं संबंधित चोरट्याला गाठलं. त्याची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं त्याला समज देऊन त्याच्याकडून मोबाईल हस्तगत करत अमीर शेख यांना परत केला. अवघ्या 2 तासात गजानन परीट यांनी 1.5 लाखाचा मोबाईल मूळ मालकाला मिळवून दिल्यानं त्यांचं कौतुक होत आहे.